News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
कारागृहात रवानगी झालेल्या आणि जेलमधून सुटलेल्या गुन्हेगाराच्या साथीदारांनी चिंचवड परिसरामध्ये रॅली काढून दहशत पसरवली. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी 13 जणांवर गुन्हे दाखल करून 8 जणांना अटक केली आहे. हा प्रकार शुक्रवारी रात्री 8:45च्या सुमारास इंदिरानगर चिंचवड येथे सार्वजनिक रोडवर घडलाय. याबाबत पोलीस शिपाई आनंद बजवळकर यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आकाश गणपत चव्हाण, आकाश उर्फ काकडी सुरेश दांगडे, करण उर्फ छोटू अनिल धोत्रे, राहुल उर्फ काळ्या नागनाथ कुऱ्हाडे, सतीश उर्फ बांगो बाळू दांगडे, ऋषिकेश गेमू राठोड, महेश उर्फ मामू राजू वितकर, अक्षय नेताजी मोरे अशी अटकलेल्या आरोपींची नावे आहेत. तर आकाश मंगळू राठोड, उमेश धर्मा राठोड, राजेश भगवान पवार, महेश मलकाप्पा पुजारी, तुषार बाळू मांजरकर यांच्यावर IPC 279, 341, 504, 506, 143, 147, 149सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या साथीदाराला अटक करून त्यांची रवानगी जेलमध्ये करण्यात आली होती. दरम्यान तो जेलमधून बाहेर आला. साथीदार जेलमधून बाहेर आल्याच्या कारणावरून आरोपींनी इंदिरानगर परिसरातील सार्वजनिक रोडवर मोटरसायकल रॅली काढली. हातात काटे आणि कोयते घेऊन रॅली काढून मोटरसायकलचे हॉर्न वाजून रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना शिवीगाळ केली. तसेच परिसरात राहणाऱ्या लोकांना शिवीगाळ करून रस्त्यातून बाजूला होण्यास सांगून अरेरावीची भाषा वापरली. "हमारा भाई जेल से छूट गया, अभी हम दुश्मन को देख लेंगे" असं म्हणत आरोपींनी हातातील काटे आणि कोयते हवेत फिरवून दहशत निर्माण केली. आरोपींच्या दहशतीमुळे परिसरातील लोक घाबरून सैरावैरा पळू लागले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी 8 जणांना अटक केली, तर पळून गेलेल्या आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल शेटे करीत आहेत. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी राजू ताटे, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.